मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा. Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. आमचा पत्ता: my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव.
नमस्कार, मी संपादक सचिन दळवे, जनपथ न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मोहोळमधील अ, मोहोळ नगरपालिकेचं जी निवडणूक, मोहोळमधील जनतेकडून आपण जाणून घेऊया की मोहोळमध्ये नेमकं काय विकास झालाय किंवा आपल्याला कोण पाहिजे, काय म्हणतात पाहूया. काय सांगाल, काय नाव आपलं?
मी संतोष पोपट खंदारे, मोहोळ. आज शहरामध्ये मागील आदरणीय अ, जे आम- माजी आमदार होते यशवंत माने यांच्या माध्यमातून अ, मोहोळ श- अ, नगर परिषदेच्या माध्यमातून आज अ, ड्रेनेजची लाईनचं काम प्रगतीपथावर आहे. फिल्टरच्या पाण्याची आष्टी युती तलावातून योजना मंजूर करून ते अंतिम टप्प्यात आहे त्यांच्याच माध्यमातून. खाली आठवडा बाजारामध्ये दोन मजली शॉपिंग सेंटर व्यापाऱ्यांसाठी बांधण्यात आलेलं आहे. बऱ्यापैकी रस्त्याचं, लाईटचं आणि पाण्याचं काम, तसेच मोहोळ पोलीस स्टेशनची नवीन इमारत, शासकीय विश्रामगृह आणि आता मोहोळ शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय सुद्धा मंजूर झालेलं आहे, परंतु त्याचं काम चालू थोड्या दिवसात चालू होणार आहे. अशा अनेक योजना माजी आमदार राजा राजेंद्र पाटील आणि यशवंत माने यांच्या माध्यमातून मोहोळ शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं राबवण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये एकच विश्वास आहे की राजन मालक यांच्या नेतृत्वाखाली भाजपचा झेंडा नगर परिषदेवर फडकवण्यात यावा अशी मोहोळ शहरातील नागरिकांचा विश्वास आहे.
मोहोळ शहरामध्ये अशी कोणती कामे आहेत जी अजून बाकी आहेत किंवा येणाऱ्या काळामध्ये ती कामे होतील असं तुम्हाला वाटतंय?
तर येणाऱ्या काळामध्ये आदरणीय मालकांच्या माध्यमातून शेतकी फार्माची या जागेमध्ये कृषी महाविद्यालय आणि चंद्रमौळी औद्योगिक वसाहतीमध्ये एक मोहोळ शहरातील तरुणांना रोजगार आणि इथलं या शहरातलं दरडोई उप- उत्पन्न कसं अ, वाढेल याच्यासाठी आदरणीय मालकाच्या माध्यमातून या राज्याचे नेते फडणवीस साहेब, अजितदादा आणि शिंदे साहेब यांच्या माध्यमातून चंद्रमौळी वसाहतीत मोठा उद्योग, बऱ्याच कंपन्या फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील, या कंपन्यांची मालकांनी, तात्यांनी आणि या अ, सत्ताधारी मंडळीने संपर्क केलेला अ, विश्वसनीय आहे. त्या माध्यमातून अ, मोहोळ शहरातील युवकांना मोठमोठ्या काही इथं उद्योग आले तर त्यांच्या हाताला काम ला- येणार आहे, महिलांना काम येणार आहे आणि सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांना प्रतिमहा पेन्शन असेल मोदी नरेंद्र मोदी भाई यांच्याकडून, आणि तळागाळातील प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला महाराष्ट्र शासनाकडून प्रत्येक योजनेचा लाभ मिळत आहे. त्या योजनेवर निश्चितच मोहोळ शहरामध्ये कमळ चिन्हावरील नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येतील असा मला विश्वास वाटतो.
मोहोळ शहरामध्ये विकास झाला नाही किंवा अ, मोहोळमध्ये कुठला अ, निधी आणला नाही अशी टीका केली जाते, त्याबद्दल काय सांगाल?
काय तुम्हाला सांगायचं, विरोधकांना आपण काय करतोय आणि आपण काय करणार आहोत याच्या पलीकडं दुसऱ्यांना कामं चांगली करून त्यांना नावं ठेवण्या पलीकडं जर त्यांना नाही नाव ठेवलं तर यांना विचारणार कोण आणि त्यांच्यावर लक्ष देणार कोण? आता मी तुम्हाला माझ्या मुलाखतीच्या माध्यमातून सांगितलेलं, तुम्ही प्रत्यक्षात जाऊन बघा, मी जी कामं सांगितली त्या कामं प्रत्यक्षात मोहोळ शहरामध्ये आहेत का नाही. एक चांगले दूरदृष्टी असणारं नेतृत्व आदरणीय मालक तात्या असतील किंवा आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून जर शहरामध्ये भाजपची सत्ता आली, केंद्रात सत्ता भाजपची आहे, महाराष्ट्रात सत्ता भाजपची आहे आणि शहरात जर भाजपची सत्ता आली तर नक्कीच शहर डेव्हलप व्हायला हातभार लागेल आणि राहिलेला जो विकासाचा थोडाफार बॅकलॉग आहे तो भरून निघेल असं एक नागरिक म्हणून आम्हाला आत्मविश्वास आहे.
अ, विद्यमान आमदार राजू खरे यांनी अ, एका वर्षभरामध्ये अ, विकास कामं आणली किंवा कुठल्या पद्धतीचा विकास केला असं तुम्हाला वाटतंय?
आता एक नागरिक म्हणून आदरणीय राजू खरे यांना बोलण्याचा म्हणजे ते आमदार आहेत आणि त्याच्यावर एखादा टीका टिप्पणी करणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य वाटणार नाही, परंतु मोहोळ शहरातील आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघातील जनतेला सर्वांनाच माहित आहे की आदरणीय या विद्यमान आमदारांनी काम काय केलं आणि निधी किती आणला आणि विकास कुठला केला ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्ते त्यांना सांगणं मला योग्य वाटत नाही.
अ, आपल्या मोहोळच्या जनतेला तुम्ही ह्या निवडणुकीच्या माध्यमातून काय सांगाल आणि आपली पुढील आव्हाने काय असतील किंवा आपला विकासाचा अजेंडा काय असेल?
विकासाचा अजेंडा म्हणलं तर राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता आहे, त्याच्या माध्यमातून महिलांना हाताला रोजगार आणि युवकांच्या हाताला रोजगार ही प्रमुख अजेंडा असणार आहे. आणि आता जे आदरणीय यशवंत तात्या माने यांनी जी योजना आणली आहे फिल्टर पाण्याची आष्टी युती तलावातून, त्याचं काम कुरुळ रोडला अंतिम टप्प्यात आलेलं आहे. जर तुम्हाला नागरिकांना जर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायचं असेल तर तुम्ही दाखवू शकता. शुद्ध फिल्टरचं पाणी आणि ड्रेनेज लाईन आणि चांगले रस्ते हे आम्ही प्रामुख्याने आम्ही देणार आहोत. आणि युवकांना रोजगाराची संधी कशी उपलब्ध होईल हे आमच्या नेतृत्वाकडून आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार, काय सांगाल आपल्या मोहोळ अ, नगरपालिकेचं?
काय वाटतं आपल्याला एकूण?
एकोणीस सध्या सध्या भाजपच्या सर्व उमेदवार मताधिक्याने निवडून येतील, कारण का त्यांचं काम आहे. जरी थोडक्यात असतं समज दहातल्या एखाद्या कामाचं कुठं हे झालेलं असतं, पण बाकीचे सगळे काम आहेत ते अं, गल्लीबोळातले अं, पाणी पाईपलाईन असू द्या, ड्रेनेज असू द्या. आणि आता इथून पुढे जे विकास दिसणार आहे लोकांना, आजपर्यंत दिसलेला नाही, म्हणजे सध्या कामं चालू आहेत त्याची. प्रत्येक वार्डा वार्डात ड्रेनेजच्या लाईनचं काम चालू आहे, पाईपलाईनचं काम चालू आहे. युवती तलावातून नवीन पाईपलाईन यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून आलेली आहे. ते झालं तर सगळ्या शहराला फिल्टर आणि शुद्ध पाणी प्यायला मिळेल. आजपर्यंत नदीचं पाणी येतो डायरेक्ट लाईन, आता इथून पुढं पण लोकांनी ते समजलं पाहिजे की चालू भोलथापाला बळी पडून की अं, बाबा शहरात सोयी नाही त्या सोयी नाही त्या हे म्हणते. पण हळूहळू जसं नगर परिषद प- पहिली पंचवार्षिक झालेली आहे, पाच वर्षात फक्त नगरपालिकेला मिळेल, त्यामुळे त्या निधीचा आता कामं मंजूर होऊन इथून पुढे झालेली आहेत, म्हणजे होणार आहेत जी कामं प्रतिष्ठित आहेत. आता मोठमोठे सगळ्या साईडने आपल्या ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे, पाईपलाईनचं काम आहे, शुद्ध पाणी मिळणार आहे. युवती तलावातून लाईन आली ना पूर्ण शहराला फिल्टर आणि शुद्ध पाणी शहराला मिळणार आहे. तरी शहरातल्या लोकांनी विकासाला मत द्यावं.
मोहोळ नगरपालिकेची ही पहिली टर्म संपली असं तुम्ही म्हणताय. ह्याच्या आधी मोहोळ नगरपालिका ही अ, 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 एक ग्रामपंचायत कार्यालय होत असं तुम्हाला म्हणायचं?
हा, ग्रामपंचायत कार्यालय होतं आणि त्याला निधी एवढा मोठा येत नव्हता. छोटंसं ग्रामपंचायत म्हणजे मर्यादित असते. आता नगर परिषद म्हणल्यावर निधी मोठ्या प्रमाणात येतोय, मोठ्या प्रमाणात कामं येतात, मोठ्या प्रमाणात अं, विकास करता येतो लोकांना. आणि लोक जे म्हणतात की बाबा विकास झाला नाही, आता प्र अं, रस्त्याचा खड्डे आहेत हे आहेत, पण दरवर्षी पाऊस पडतो, दरवर्षी खड्डे होणारच आहेत, हे नैसर्गिक आहे, ह्याला कोणी काय हे नाही. तरी त्या अं, विचाराचा आपलं मतदार नाही. जर आमदार राजन पाटील यांच्या विचारानं प्रवृत्त होऊन भाजपमध्ये जे सगळे लोक आलेले आहेत त्या लोकांचीच सत्ता येणार आणि त्यांच्या आणि त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष होणार, आमदार राजन पाटलांच्या साहेबांच्या विचाराचा नगराध्यक्ष होणार. हे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध.
रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.